ज्यांच्या नवऱ्याला फेसबुक live सुरू असताना गोळ्या घालून संपवलं त्या tejswi ghosalkaraंनी shivsena सोडली आहे. पुढे त्यांना भाजप आणि शिंदेसेना असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागताच घोसाळकरांनी shivsena का सोडली हा खरं तर चर्चेचा मुद्दा आहे. तेजस्वी यांना चांगलीच दणदणीत राजकीय पार्श्वभूमी आहे, तर नगरसेविकाही राहिल्या. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते असलेले विनोद घोसाळकर त्यांचे सासरे आहेत. मात्र पती अभिषेक घोसाळकरांच्या मृत्यूनंतर अनेक गोष्टी बदलल्यात. विशेषतः स्वतःची अशी राजकीय ओळख आणि सामर्थ्य निर्माण करणं ही त्यांची सगळ्यात मोठी गरज आहे. असं म्हटलं जातं की विधानसभा निवडणूक लढवण्यात त्यांना रस होता. ठाकरेंनी तिकीट त्यांच्या हातात दिलं, मात्र तुम्ही दुःखात आहात, घरच्यांनी बसून कोणी तिकीट घ्यायचं हे ठरवा असं सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर विनोद घोसाळकरांनी विधानसभा लढवली आणि त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. या व्यतिरिक्त स्थानिक विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दलही मागच्या काही दिवसापासून त्यांच्या तक्रारी होत्या. इतकंच नाही तर पक्ष नेतृत्वाला सुद्धा त्यांनी वारंवार सांगून बघितलं, पण गंभीर दखल घेण्यात आली नाही. पक्षात शब्दाला किंमत नसेल तर का थांबायचं असं सुद्धा त्यांचा मुद्दा आहे. आता राजीनामा दिल्यानंतर त्यांना मातोश्रीवरनं बोलावणं धाडलंय, मात्र त्यातून फार काही हाती लागण्याची शक्यता नाही. तेजस्वी यांना आता शिंदे सेना आणि भाजप असे दोन पर्याय उपलब्ध आहेत. त्यातही भाजपमध्ये जाण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जातंय. आता त्या काय निर्णय घेतात बघावं लागेल. अर्थात व्हॉट्सअपवरून दिलेला राजीनामा खरंच गांभीर्याने घ्यायचा की फक्त दबाव तंत्र आहे अशी सुद्धा शंका आहे. सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.